जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमामध्ये चंदन इकडे दाखवा, पहिला दाखवा आणि तिकडलं मागचं बी मंडप दाखवा. बघा, हे बी बघा, घड्याळ आहे. कुणाचा आहे घड्याळ मी तुम्हाला सांगणारच आहे. हे इकडला जे रस्ता आहे, चंदन सरळ करा असं, हे जे रस्ता आहे, हे जे भाग आहे हे म्हणजे चंदनशिवे यांचा आहे आणि इकडला जे भाग आहे इकडं दाखवा, हे रस्ता दाखवा, हे चंदन शिवेच्या म्हणजे आमच्या वहिनीचा भाग आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवरा बायको चिटकून चिटकूनच आहेत, मध्ये एक रस्ता आहे. या आपण जाऊ म्हण चंदन शिवेकडे, बसलेत का बघू म्हण आपण पहिला चंदन शिवे. नेमकं ह्यांची रणनीती कशी असणार आहे? खूप दिवस आपल्याला गाठ पडले नाहीत, आपला फोन उचलले नाहीत आणि हे त्यांचं बुद्ध व्यवहार आहे. दाखवा दाखवा चंदन, या आता बस, या या. खूप दिवस झाला आपल्याला फोन केले नाहीत, काय नाराज होते का काय की, पण या या चंदन, या या या. नमस्कार दादा, नमस्कार.
हो, नमस्ते.
हे आपले दादा आहेत, हे फुटाणे आहेत. दादा खूप दिवस झाला, एक मिनिट दादाकडे जातो, लय दिवसांनी गाठ पडले दादा. दादा, आम्ही दैनिक जनमतच्या वतीने नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम घेतोय. या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, प्रभाग 5 ची रणनीती कशी असणार आहे? हे महापालिकेचे ढाण्या वाघ आहेत, लक्षात असू दे सोलापूरकर, तुम्हाला बी माहित आहे, लयच गाजतेत दादा महापालिकेत, सभागृहात तर विचार करायचा नाही. मला सांगा, रणनीती कशी असणार आहे दादा तुमची?
सर्वप्रथम या ठिकाणी नटरंग राजकारणाचा हे जे जनमतच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हा प्रोग्राम घेतला. मी सर्व संपादक आणि सर्व पत्रकाराचं आजच्या या पत्रकार दिनानिमित्ताने तुम्हाला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय राहुल रणदिवे हे जे पत्रकारितेमध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून बघतो, त्यांनी अतिशय या ठिकाणी जागृत पत्रकारिता, आम्ही सुद्धा चुकल्यावर आमच्यावर सुद्धा त्यांनी आम्हाला सुद्धा सोडलं नाही, परंतु लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून राहुल रणदिवे आणि त्यांच्या परिवार आणि त्यांचे संपादक असतील, त्यांच्या दैनिकामधले अनेक आमचे मित्र असतील, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत आहे. आणि आजचा जो त्यांनी जे हे कन्सेप्ट म्हणजे हे जे वेगळा पण या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, ह्यालाच म्हणतात खरी पत्रकारिता. त्यामुळं राहुल रणदिवे आणि त्यांच्या परिवारांना मी पत्रकार दिनाच्या या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो माझ्या परिवाराच्या वतीने.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमच्या भागातले सर्व उमेदवारांच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
दादा, शुभेच्छा नाही, आम्हाला रणनीती पाहिजे प्रभाग 5ची.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना या युतीचे उमेदवार जे आहे, मी आहे, माझ्या भागातल्या ते माझ्या भगिनी भाग्यश्रीताई काळे असतील, नंतर दुसऱ्या आमच्या भगिनी महादेवी उमेश रणदिवे असतील, माझे बंधू गणेश पुजारी हे निवडणूक लढवत आहेत. दैनिक म्हणजे रणनीती जे असतात, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार दिलेले आहेत, शिवाजी महाराजांचे विचार हे गनिमी कावाचे.
खरंच दादा म्हणजे दादाच आहेत. जसं छत्रपती शिवाजी महाराज गनिमे कावा करत होते, त्या धोरणाला, त्यांच्या विचाराला घेऊन चाललेत. बघू अजून पुढे आपण भरपूर काय विचारणार आहे दादाला. बोला ना.
त्याच पद्धतीनं राजकारणातले जे काय निवडणुकीमधले स्ट्रॅटेजी हे प्रिंट मीडिया आणि वृत्तपत्राच्या समोर सांगायचं नसतंय. ते ठरलेला म्हणजे ते डोक्यात ठेवायचं असतंय आणि ते आपल्याला जे करायचं आहे ना ते 15 तारखेपर्यंत ते तर आपण तुमच्या माध्यमातून तर मी सांगितलं तर कसं असतंय, राजकारणामधले काय डावपेच असतात ना ते सांगण्यासाठी नसतात, ते डोक्यात ठेवून काम करायचे असतात.
मला सांगा दादा, गेल्या टर्मची जे तुमची रणनीती होती, जेव्हा एवढं सगळं लाट होती आणि त्या लाटेतही तुम्ही 4 पॅनल घेऊन आले होते, त्यावेळेची तर रणनीती सांगा नेमकी काय होती?
त्यावेळीची रणनीती म्हणताना माझ्या भागातली जी जनता आहे त्या जनतेने ती निवडणूक हातात घेतली होती की कशा पद्धतीनं आपण ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आनंद चंदनशिवे कार्यकर्ता महापालिकेत दिसला पाहिजे. आमच्या भागातल्या जनतेने निवडणूक घेतली होती, आता डबल झालेला आहे. माझा भाग आणि बाळे परिसरातल्या सर्व नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. येणाऱ्या 15 तारखेच्या मतदानाच्या दिवशी आणि 16 तारखेला लगेच निकाल आहे. मला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे की विक्रमी मतानं या भागातली जनता मला या ठिकाणी निवडून देण्यासाठी आतुरलेली आहे आणि तशा पद्धतीचा आशीर्वाद मला मिळेल असं या ठिकाणी खात्री आहे.
दादा, तुम्ही तिकडं उभारलेत आणि वहिनी इकडं उभारलेत, काय म्हणजे गणित आहे तो?
माझे पत्नी या ठिकाणी उभारली, या भागातली जी जनता आहे ह्या जनतेनेच या ठिकाणी त्यांना निवडणुकीला उभा करा पण असं या ठिकाणी सांगितल्यानंतर ते निवडणूक लढवत आहेत. मुळात तर माझ्या घरच्याची सुद्धा इच्छा नव्हती, तुम्ही एकटे काम करता, चांगलं काम करता. माझी पत्नी आम्ही खाजगीमध्ये घरामध्ये चर्चा करत असताना बोलत, मग मी घरात एकदा बाहेर निघाल्यानंतर मला व्हॉट्सअप, आमचे मित्र वगैरे चर्चा करत असताना मला व्हॉट्सअपवर मेसेज टाकला की मला निवडणूक म्हणजे लढवायची नाही असं मला व्हॉट्सअप मेसेज केला होता त्यांनी. परंतु लोक घरी गेले सगळे, आमच्या या सफाई कामगार वसाहतीमधले असतील, आमच्या भागातले असतील, या परिसरातले नागरिक असतील, सगळेजण म्हणले की तुम्ही थांबा, आम्ही तुमच्या बाजूने आहे. त्यासाठी 15 दिवस या ठिकाणी विचार केल्यानंतर कसं आहे, स्वतःला वाटलं पाहिजे की आपण निवडणूक लढवा, आपण लोकांसाठी काम केलं पाहिजे. माझी जरी पत्नी राहिली, माझं जरी नाव राहिलं, परंतु स्वतःला बी जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी झोकून घेण्याची तयारी माझ्या पत्नीने दाखवली. त्यामुळे तिने निवडणुकीमध्ये उतरायचं कारण म्हणजे आनंद चंदनशिवे नाही, जनतेने या ठिकाणी सांगितलं की बाबा तुमच्या घरातलं तुम्ही काम करता आमचं या परिसरात जो परिसर 2012ला तो प्रभाग 4 मधला जो परिसर जवळजवळ सम्राट चौकातला परिसर आहे, लक्ष्मण महाराज नगर वडार गल्ली आहे, या भागातली जबीम वस्ती आहे, नागणे देशमुख अपार्टमेंट आहे, गौरानगर आहे आणि सम्राट चौकाचा परिसर आहे. त्यानंतर बागले वस्तीमधले जे वीर फकीरा चौक असेल, रामजी चौक असेल, त्यानंतर ना भीमीजे चौक असेल, हे जे अर्धा एरिया हा माझ्या पूर्वीपासून मी त्या भागामध्ये काम केलेलं, आज बी कामं करतो. आणि त्या परिसरातली जनतेची इच्छा होती की दादा तुमच्या घरातलं या ठिकाणी कोणतरी या ठिकाणी उभारलं पाहिजे, तुम्ही काम करता, म्हणून त्या ठिकाणी माझी पत्नीला या ठिकाणी जनतेने उभा केलेला आहे. स्वतः आमच्या पक्षाने सुद्धा माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब असतील, आमच्या पक्षाचे सन्माननीय दत्तामामा भरणे असतील, सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे असतील, या सर्वांनी सांगितलं की तुमच्या सगळ्या लोकांची मागणी आहे त्या पद्धतीने तुमच्या पत्नीला उभा करा म्हणल्यानंतर ते तयार झाले. आणि
दादा, तुम्ही म्हणला की माझं लक्ष प्रभाग 4 वर असणार आहे.
नाही, प्रभाग 4च्या निवडणुकीबद्दल आता घरचे उभारले म्हणताना
मग 5 वर असणार आहे का नाही?
सर्वात महत्वाची गोष्ट, मी 5चा उमेदवार आहे आणि माझं घरच माझं 4 मध्ये आहे. नैसर्गिकरित्या आहे ना, मी पूर्वीपासून या भागाचा मतदार आहे. म्हणजे मी काय, आणि पूर्वी फार पूर्वी छोट्या रस्त्याने माझा भाग तोडला, म्हणजे परत मी महापालिकेच्या मध्ये प्रवेश करू नये म्हणून त्यावेळेसच्या राजकीय स्ट्रॅटेजी ज्या लोकांनी वापरली होती त्या लोकांची इच्छा होती की मी महापालिकेमध्ये येऊ नये, अशा पद्धतीची व्यूहरचना आखली होती. परंतु जनतेने निवडणूक हाती घेतल्यामुळे मी महापालिकेत गेलो. तेवढ्या लाटेमध्ये सुद्धा. आता तर आम्ही राज्यातल्या सत्ताधारी पक्षाचा एक तिसरा पक्ष अजितदादा पवार साहेब असतील, दुसरा पक्ष एकनाथ शिंदे साहेब असतील, लाडकी बहीण योजनेच्या सन्मानार्थ एक बहीण आमच्यासाठी असली पाहिजे असं जनतेने माझ्या मंडळीसाठी या ठिकाणी माझ्या पत्नीसाठी म्हणून ती लाडकी बहीण योजनेचा सन्मान करण्यासाठी माझ्या घरातलं या ठिकाणी पत्नीला मग मी म्हणलं तुझी तयारी असेल तर माझी काय तयारी नाही, म्हणून या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा सन्मान करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, ते मुख्यमंत्री असताना माननीय अजितदादांनी या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जी लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जी योजना आणली आणि आमच्या नेत्या आदरणीय आदितीताई तटकरे यांच्या महिला बालकल्याण कमिटीच्या महिला बालकल्याणच्या मंत्री आहेत त्यांच्या विभागाकडून ही स्कीम आली. ती स्कीम या ठिकाणी आल्यानंतर अशा पद्धतीनं लोकांची भावना होती, त्यामुळं माझी पत्नी या ठिकाणी प्रभाग 4 मध्ये निवडणूक लढवत आहे. आणि त्याबरोबर जे या ठिकाणचे फुटाणे ताई म्हणायत, एक स्वातंत्र्य चळवळीचा त्यांना एक इतिहास आहे. त्यांचे सासरे हे स्वातंत्र्य सेनानी होते, त्यांचे पती नगरसेवक होते विजय फुटाणे स्वर्गवासी, नंतर लता फुटाणे सुद्धा नगरसेवक होत्या. आता त्यांच्या सूनबाई, त्यांच्या मुलाची मंडळी, त्यांनी सुद्धा या ठिकाणी निवडणूक रिंगणामध्ये उतरले. त्यानंतर दुसरे एक वडार समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, परंतु गरीब परिस्थितीला मात करून ज्या पद्धतीनं लक्ष्मण महाराजांचे विचार, लक्ष्मण महाराजांनी सांगितले होते की ब्रिटिश काळामध्ये त्यांनी एक शाळा सुरू केली होती वडार गल्लीमध्ये, ती शाळा की बाबा माझा समाज शिक्षित झाला पाहिजे, त्याच विचाराचा धागा धरून त्या भागातले जे बनपट्टे म्हणून त्यांचे वडील चंदू बनपट्टे म्हणून त्यांनी या ठिकाणी आपल्या मुलाला शिकवलं. वयाच्या 22व्या वर्षी त्यांनी CA पदवी परिधान केली आणि त्यानंतर त्यांनी देशामध्ये एक चांगलं उदाहरण त्यांनी निर्माण केलं. आज CA Banpatte म्हणून या ठिकाणी सोलापूरमध्ये जी लोकप्रिय आहेत, अतिशय सामाजिक जाणीव असलेला कार्यकर्ता, एक वडराचं पोरग CA झाल्यानंतर CA स्वतःच्या कर्तृत्वावर होतं, मग नगरसेवक समाजाने का करू नये ही भावना त्या भागातल्या वडर बांधवांची होती आणि सोलापूर मधल्या या भागातल्या नागरिकांची सुद्धा होती की CA झालेल्या पोराला एकदा महानगरपालिकेचं ऑडिट करण्यासाठी सुद्धा पाठवणं गरजेचं आहे, करून का महानगर
ऑडिट करण्यासाठी बंदपट्टेला पाठवणार आहेत असं दादा म्हणतात. दादाकडनं आपण शांतपणे ऐकून घेतला. दादाचं लक्ष प्रभाग 4 मध्ये आहे असं आपल्याला दिसतंय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया, आपले जे वहिनी आहेत आणि दादा आहेत हे दोघच आहेत अख्ख्या हा असं पॅनलमध्ये थांबलेले आहेत त्यांनी. आणि हे घड्याळाचा जे काटा आहे त्याप्रमाणे सायलेंट मध्ये पळा लागलेत. अजून काय तर सांगणार आहेत दादा नेमकं? दादा मला सांगा. हा.
आमचे जे उमेदवार आहेत, एक सामाजिक कार्यकर्ता आहे विश्वनाथ दत्ता बिडवे नावाचे, ते डुल्या गणपतीचे एक माध्यमातून बुदल्या गल्ली परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे. त्यांनी सुद्धा त्या भागामध्ये एक चांगल्या पद्धतीनं त्यांचं पूर्वीपासून काम आहे. तर आमच्या पॅनलचा चौथा उमेदवार आहे. हे पॅनल म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल, पॅनलकडे बघितल्यानंतर राहुलजी, तुम्ही कुणाला सोडलं नाही आतापर्यंत, मला बी सोडलं नाही, परंतु पत्रकारितेमध्ये पत्रकाराचा जो अधिकार आहे त्याच्यावर आम्ही कधी गंडांतर आणलं नाही. परंतु या महापालिकेमध्ये चांगले सदस्य हे निवडून गेले पाहिजे, ही तुमची माझ्या आमची जसं जबाबदारी आहे. तसं आजच्या पत्रकार दिनानिमित्ताने तुम्ही सुद्धा तशा पद्धतीची खुणगाठ बांधली पाहिजे.
दादा इनडायरेक्टली आपल्याला प्रचार कर म्हणा लागलेत, लक्षात असू दे. दादा सगळा पहिल्यापासून दादा स्वार्थ परमात्मा सगळं बघत असतंय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया वहिनी आणि भाऊ काय चमत्कार दाखवते. जास्त तर आता ऐकून घेतला आपण, फक्त प्रभाग 4 ची माहिती हे पूर्ण दादाला दिसते आहे आणि त्यांची रणनीती कशी असणार आहे आपण येणाऱ्या काय थोड्या दिवसातच आपल्याला कळणार आहे. खरं चंदन, चला बाहेर आपण दादाला बस. आणि दादा म्हणजे दादाच आहे चंदन, दादा म्हणजे दादाच आहे. तर आता आपण ऐकून घेतला, प्रभाग 5 ची त्यांना रणनीती विचारला, ते प्रभाग 4 ची सांगितलेत, म्हणजे टॅलेंट आहेत. आणि जे टायमिंगचा घड्याळ आहे ते कुणाचे काटे हलवते काय सांगता येणार नाही. मी राहुल रणदिवे, चंदन बोलू, सोलापूर न्युज.